सगळा असलाच कारभार आहे इथं.
स्वागत महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा Dharashivचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते शिवसेना पक्षाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होत आहे. बाळासाहेबजी ठाकरे, आनंदजी दिघे यांच्या प्रतिमेचं आपण आपल्या शुभ हस्ते पूजन करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मंत्री महोदयांना विनंती करतो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या प्रतिमेचं व गुरुवर्य दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या शुभ हस्ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे गुरुवर्य दिघे साहेब यांच्या देखील प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमात प्रतापजी सरनाईक साहेब, परिवहन मंत्री तथा पालकमंत्री Dharashiv यांचं अजितदादा पिंगळे यांना मी विनंती करतो की आपण पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करावं. माननीय पालकमंत्री महोदयांचं स्वागत शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये मान्य श्री अजितदादा पिंगळे, शिवसेना नेते, शिवाजीराव कापसे सभापती महोदय स्वागतासाठी कृपया समोर या. माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत शिवसेना नेते अजितदादा पिंगळे व सभापती महोदय शिवाजीराव कापसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर इकडे, सर, सर इकडे इकडे इकडे.
यानंतर माजी आमदार आदरणीय ज्ञानराजजी चौगुले साहेब यांचं स्वागत आप्पांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
धक्काबुक्की चालू आहे.
लक्ष्मणजी हुलजुते व आप्पांना विनंती.
ते आपण सरोने सरांचं स्वागत करावं.
इकडनं इकडं इकडनं इकडं.
मीडिया आहे ना.
त्यानंतर मान्य श्री भगवानजी देवकते साहेब, सहसंपर्क प्रमुख Dharashiv, यांचं स्वागत अनंतजी वाघमारे.
प्रेस आता घेणं इम्पॉर्टंट नाही एवढं.
एक मिनिट, एक मिनिट.